यावली सुर्डी रस्ता झालाच पाहिजे. यावली सुर्डी रस्ता झालाच पाहिजे. रस्ता केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मी परमेश्वर भागवत पासले, शेतकरी, यावली, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आमच्याकडे जिल्हा परिषद मार्ग क्रमांक 25 यावली सुर्डी असा रस्त्याचं सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत रस्ता बनवणे चालू आहे. तर त्या संदर्भात गट क्रमांक 715 येथे थोडासा शेतकऱ्याला ये जा करण्यासाठी हे कुठलेही वाहन किंवा कुठलीही गाडी जाता किंवा येता येत नाही. याबद्दल आम्ही संबंधित विभागाला, पूर्ण विभागाला पत्रव्यवहार केला असता उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी त्यांना आम्ही निवेदन देऊ इच्छितो की सदर रस्त्याबद्दल आम्हाला पेरणी करण्यासाठी आता सध्या खरीप हंगामाचा हंगाम चालू आहे पेरणीचा, तर हंगामाच्या पेरणी करायला कुठलेही साधन सामग्री जाऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही रस्त्याच्या अभावी आमची पेरणीमुळं फार प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे. कमीत कमी साधारणतः एक 3 ते 4 कोटी रुपयाचे नुकसान होणार आहे. तरी संबंधित महसूल अधिकारी, महसूल विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इतर संबंधित जे काही विभाग असतील तरी त्वरित आम्हाला 6 दिवसामध्ये आम्हाला रस्ता खुला करण्यात यावा आणि त्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल. आज आम्ही लाक्षणिक आंदोलन करतोय रस्ता रोको. तर याची सर्वांनी संबंधितांनी नोंद घ्यावी आणि प्रसारमाध्यमांनी याबद्दल आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार.
साधारण किती एकरावरील पेरण्या रखडल्या आहेत रस्त्यामुळे?
800 हेक्टरचं प्रलंबित आहे आता सध्या.
8 हेक्टर म्हणजे अंदाजे 2000 एकर.
म्हणजे आम्हाला जाताच येत नाही. गावापासून एक किलोमीटर अंतरावर हे अडथळा आहे. ते संबंधित आता आम्ही पत्रव्यवहार बी केला, संपर्क केला, तर अजून काही त्यांची संवेदनशीलता दिसून येत नाही प्रशासनाची. आता तिथे काय साधारणतः एक 100 ते 150 मीटर रस्ता आहे, तर त्यांच्याकडे त्यांच्या ह्याच्यानुसार काही एक तासाभराचा रस्ता खुला होऊ शकतो. आता आम्ही सकाळी निवेदन दिले, आतापर्यंत सर्व संबंधिताला संपर्क केला आहे. माननीय ओमराजे निंबाळकर यांना दिलेलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की बाबा सदर रस्ता त्वरित खुला करून देण्यात यावा. तर आतापर्यंत काही त्यांच्याकडे काही सकारात्मक काही दिशा आम्हाला मिळाली नाही किंवा काही पत्रव्यवहार पण काही मिळालं नाही. तरी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महसूल विभागाचा आम्ही निषेध करतो आणि 6 दिवसामध्ये आम्ही आता निवेदनात दिले, 6 दिवसामध्ये आम्हाला रस्ता खुला करून आम्हाला जनसुविधेसाठी उपलब्ध करून देण्यात यावा.
किती दिवस झाला रस्ता अडवून शेतकऱ्यांना?
रस्ता अडवून साधारणतः 5-6 महिने झाले आणि त्याच्या अगोदर बी त्यांनी साईडला काढून दिलेला आहे, परंतु शासनाच्या जे काही नकाशा, भूमी अभिलेखचा नकाशा आहे त्याप्रमाणे त्यांनी अतिक्रमण करून हे केलेलं आहे.
हां. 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 इतक्या दिवस झालं प्रशासनानं काय तिथं भूमिका घेतली नाही का?
प्रशासनानं काहीच केलं नाही, बगेज भूमी घेतलेले आहे. आता कसं आहे, प्रत्येकजण शेतकरी हा असा सर्व संबंधित असतो. गावाच्या पातळीवर सगळे संबंध बिघडू नये म्हणून अशा हेतून थोडंसं समन्वय केला होता, परंतु तो अपयश ठरल्यामुळं आम्ही परत हा विषय स्वीकारलेला आहे. तर सर्वच बांधवांना आमची विनंती आहे की आम्हाला याच्यामध्ये न्याय मिळवून देण्यात यावा ही विनंती आहे.
आता कोण आले दखल घेण्यासाठी तुमच्या आंदोलन?
दखल घेण्यासाठी उपस्थित
सार्वजनिक बांधकाम विभाग,
सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता
शाखा अभियंता आकाश बुरंगे.
आकाश बुरंगे उपस्थित आहेत.
तुमच्याविषयी काय प्रतिक्रिया आहे?
सदर ठिकाणी सुर्डी ते यावली हा अर्थसंकल्पातून रस्ता मंजूर झालेला आहे. त्या ठिकाणी खडीकरणाचे काम चालू झालेलं आहे. सुर्डीकडून यावलीकडे जाणार रस्ता, तर सुर्डीकडून यावलीकडे जाताना गट नंबर 715मध्ये ज्या शेतकऱ्यांनी रस्ता अडवलेला आहे त्या ठिकाणी आम्ही माहिती घेतली असता भूमी अभिलेखच्या नकाशामध्ये जसा रस्ता दाखवत आहे त्याप्रमाणे आम्ही रस्ता करून घेणार आहोत आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई करणार आहोत. यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाचं आम्ही त्यांना आज उत्तर दिलेलंच आहे की सदर ठिकाणी जे यावली सुर्डी रस्त्यात गावजोड नकाशा आहे त्या नकाशामध्ये जो अस्तित्वात असलेला रस्ता आहे त्या रस्त्याप्रमाणेच नकाशात दाखवलेल्या रस्त्याप्रमाणेच आम्ही रस्ता करून घेणार आहोत.
शेतकऱ्यांची मागणी जे नकाशाप्रमाणेच आहे का नकाशा सोडून आहे?
नकाशाप्रमाणेच त्यांची मागणी आहे.
मग इतके दिवस 6 महिने झाले रस्त्याचं काम बंद आहे, मग आपण भूमिका घेतली नाही ठोस त्या एवढ्या वेळात?
सदर ठिकाणी रस्ता मंजूर झाल्यानंतर रस्त्याचं काम हे 2 किलोमीटर मंजूर झालेलं होतं, पण दोन्ही गाव जोडण्याच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही सूचना देऊन त्यांनी पाहणी करून सदर रस्त्याची त्या सदर ठिकाणी 4 किलोमीटर रस्ता करून देण्यात यावा अशा सूचना दिल्यानंतरच आम्ही कारवाई केलेली होती.
हां.
सदर ठिकाणी रस्ता सुरू केलेला होता. 3 महिन्यापूर्वी काम सुरू केलेलं आहे सदर रस्त्याचं. पण सध्या पाऊस अचानक आलेला असल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांची अडचण होते, त्यामुळे त्यांनी सद्यस्थितीत आंदोलन पुकारलेलं आहे. तर सदर ठिकाणी या अगोदर मी सांगितल्याप्रमाणे गाव नकाशात दाखवल्याप्रमाणे सदर रस्त्याचं काम करून घेण्यात येईल हे आश्वासन त्यांना मी देतो.
साधारण किती कालावधी लागेल रस्ता पूर्ण होण्यासाठी आता इथून पुढं?
वरिष्ठ अधिकाऱ्यांची आम्हाला परत एकदा तर व्हिजिट घ्यावी लागेल. ते व्हिजिट झाल्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे सूचना देतील त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करून तात्काळ रस्ता खुला करून देण्यात येईल.
ज्या शेतकऱ्यांना रस्ता अडवला आहे त्याचा नेमका प्रॉब्लेम काय आहे?
शेतकऱ्याचा प्रॉब्लेम त्यांनी पूर्वीपासूनच रस्ता आमच्याकडे ज्यावेळेस रस्ता हस्तांतरित झाला जिल्हा परिषदेकडून पूर्वीपासूनच त्यांचा रस्ता तिथून वहिवाट होती.
हां. हां.
सध्या रस्ता मंजूर झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस कारवाई करायचा प्रयत्न केला त्यावेळेस भूमी अभिलेखकडून माहिती घेतल्यानंतर भूमी अभिलेखच्या नकाशामध्ये दिसून आले की रस्ता सरळ आहे, त्यामुळे आम्ही तिथलं काम थांबवलेलं होतं सुरुवातीला.
बर बर बर.
आणि शेतकऱ्यांची बी इथल्या सगळ्या मागणी आहे की तेवढ्या एका शेतकऱ्यामुळे बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, ह्याच्यासाठी आम्ही जिथून रस्ता अस्तित्वात आहे नकाशावरती, त्या नकाशाप्रमाणे आम्ही रस्ता करून देण्यात येईल.
नकाशाप्रमाणे रस्ता करून दिल्यावर आपली काय अडचण राहणार नाही.
आणि ते मुदतीत करावं. आता कसं असतं माहिती आहे का, आता आम्ही हे करतोय, कमिटमेंट करतोय की आम्हाला 6 दिवसामध्ये पाहिजे, कारण आता आम्हाला पेरणीचा हंगाम आहे, खरीप पेरणी.
हां हां
जर आम्हाला रस्ता नाही खुला झाला तर आम्हाला ते बेरोजगारी तर आमची होणारच आहे, आमचं आर्थिक नुकसान होणार आहे आणि ठेकेदार अधिकाऱ्यांचं त्यांचा रस्ता होणार, तो होईल न होईल हा विषय वेगळा आहे.
हां हां.
परंतु
शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की आता पेरणीच्या काळातच रस्ता व्हावा, कारण त्यांचं 800 हेक्टरवर म्हणजे सुमारे 2000 एकरवरचं नुकसान होणार आहे त्यांचं. तर त्या संदर्भात आपण जरा शीघ्रता करावी असं त्यांचं म्हणणं आहे.
याच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल. आमच्या वरिष्ठांना आजच्या आज आम्ही हे जे लेखी निवेदन दिलेलं आहे यांनी, हे तात्काळ त्यांना सांगून त्यांचे काय म्हणणं येत आहे ते घेऊन आम्ही तात्काळ कारवाई करू याच्यावरती.
वरिष्ठांना दिलेले सगळं पत्रावर दिलेलं आहे, सोलापूरला वगैरे सगळं पत्रावर दिलेलं आहे.
त्यांच्या मागणीप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
सदर रस्त्याच्या अडथळ्याबाबत हे शेतकऱ्यांकडून मागणी आहे की सदर अडथळ्याचा पंचनामा होऊन त्वरित कारवाई करण्यात यावी असं शेतकऱ्याच्या वतीने विनंती.